जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके अठराशे अठरामध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा. कथा दोनशे सतरा. राचप्पाला भक्तीला लावले. कर्नाटक प्रांतात तंब म्हणून एक गाव आहे. त्या गावी गोविंद भट म्हणून एक सत्वस्थ ब्राह्मण होते. त्यांची वृत्ती लहानपणापासून भोळसट, गरीब अशी होती. पुढे ते अक्कलकोटची कीर्ती ऐकून श्रींच्या दर्शनास आले व सेवेस राहिले. रोज समर्थांपुढे गायन करणे, नामस्मरण करणे असा नियम चाले. या योगाने त्यांस वाचासिद्धी झाली. लोक आपल्या कार्यासाठी गोविंदरायांच्या मागून फिरू लागले. जिकडे तिकडे साधू म्हणून त्यांची प्रसिद्धी होऊ लागली. गोविंद भट हे श्रींचे निस्सीम भक्त होते. एके दिवशी ते शेजारचे वारली गावी वीरभद्राचे दर्शनीय स्थान आहे तेथे गेले. त्या स्थानी राचप्पा म्हणून एक जंगम होता.
तो वीरभद्राचा निस्सीम भक्त होता. तो भाविक असून वरदी होता. तो उत्तम प्रकारचा कवन करणारा असून मात्र वीरभद्राशिवाय इतर देवतेवर कवन करीत नसे. गोविंद भटजींचे व त्यांची भेट झाली. ज्या ठिकाणी या दोघांची गाठ पडली त्या ठिकाणी भटजी राचप्पास म्हणाले, श्री समर्थ दत्त अवतार आहेत, तरी आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचेही गुणवर्णन करावे. यावर राचप्पा म्हणाले, मी एक ईश्वर वीरभद्राशिवाय इतर देवतेवर कवन करत नाही. हे ऐकून भटजीस फारच वाईट वाटले व दुसरे दिवशी ते आपल्या गावी निघून गेले. श्री समर्थांचा अनादर केला म्हणून भटजी सात दिवस अन्न पाणी वर्ज्य करून समर्थ नामाचा घोष करीत बसले. भटजींचा दृढ निश्चय पाहून दयाघन आमचे श्री समर्थ कळवळले व राचप्पाचे स्वप्नात जाऊन स्वामी महाराजांनी आज्ञा केली, मी आणि वीरभद्र यात भेद न मानता आमचे गुण वर्णन कर. जर भिन्न भाव मानशील तर दुःख मानून अधोगतीला जाशील. अरे राचप्पा, उठ उठ आता आणि लवकर गोविंद भटाचे घरी जा. त्याचे जवळ क्षमा मागून साष्टांग नमस्कार घाल. संशय धरू नको. हे असे स्वप्न पाहून राचप्पा जागा झाला व भयाने घाबरून दुसरे दिवशी सकाळी तंबगावी गेला. भटजींचे पाय धरून आपल्या अपराधांची क्षमा मागितली. आपल्याकरिता मला श्री समर्थांचे दर्शन झाले, माझ्या कुळाचा उद्धार झाला, असे म्हणून श्रींचे गुणवर्णन करू लागला. हल्ली राचप्पाने केलेली पदे उपलब्ध आहेत. अशी श्रींची पूर्ण कृपा गोविंद भटजींवर झाली. कथा दोनशे अठरा. तेलंगी ब्राह्मणास द्रव्यलाभ. एक तेलंग जातीचा ब्राह्मण द्रव्य इच्छेने तीर्थयात्रा करीत करीत अक्कलकोटी आला. श्री समर्थांचे दर्शन घेऊन तो उभा आहे इतक्यात समर्थ म्हणाले, अरे ब्राह्मणा, काय इच्छा धरून आलास?
ब्राह्मण म्हणाला, स्वामी महाराज, मी दारिद्र्याने गांजलो, कर्ज झाले, तरी श्रींनी कृपा करून मला कर्जमुक्त करावे. मग समर्थ म्हणाले, आम्ही संन्याशी, आमचे जवळ द्रव्य नाही, पाहिजे असल्यास त्यातील माती ने. ब्राह्मण म्हणाला, माती घेऊन काय करावयाची? यावर स्वामी समर्थ महाराज म्हणाले, नको असल्यास चालता हो. स्वामी महाराजांचे हे बोलणे ऐकून ब्राह्मण मनात म्हणाला, महाराज सांगतात म्हणून एवढे एक ढेकूळ घेऊ, पार्थिव करण्यास तरी त्याचा उपयोग होईल. असे म्हणून त्याने जवळच एक मातीचे ढेकूळ होते ते घेतले आणि महाराजांस साष्टांग नमस्कार घालून तो घरी जाण्यास निघाला. काही अंतरावर जातो तो ते ढेकूळ जड लागू लागले. जड काय लागते म्हणून वाटेत त्याने गाठोडे सोडून पाहिले. तो काय चमत्कार झाला पहा. त्या ढेकळाची पांढरी शुभ्र चांदी दिसू लागली. ब्राह्मणास परमानंद होऊन श्रींच्या अतर्क्य सामर्थ्याबद्दल आश्चर्य वाटून स्वामीनामाचा जय जयकार करीत तो आपल्या गावी परत गेला. कथा दोनशे एकोणीस. माधवाचार्यांचा द्वितीय विवाह योग. एक माधवाचार्य म्हणून विद्वान ब्राह्मण भीमातीरी शिरगूर म्हणून गाव आहे त्या गावी राहत असत. तो गाव त्यांना इनाम होता, परंतु कर्ज फार झाले, बायकोही मेली. अशा चिंतेने माधवाचार्य वेड्यासारखे झाले. एक दिवस त्यांच्या मनात असे आले की अक्कलकोटास जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेऊन त्यांस शरण जावे. नंतर ते अक्कलकोटी येऊन श्रींचे दर्शन घेऊन पुढे उभे राहिले. तोच महाराज म्हणाले, सुमुहूर्त सावधान. असे बोलून त्यांस महाराजांनी श्रीफल दिले. सर्व सेवेकरी माधवाचार्यांची थट्टा करू लागले. नंतर ते श्रींची प्रार्थना करून म्हणाले, स्वामी महाराज, लोक माझी थट्टा करीत आहेत की वृद्धपणी विवाह कसा होईल? वय तर पन्नास वर्षांवर आले, कर्ज तर पाच हजारांवर आहे. यावर समर्थ म्हणाले, आल्या वाटेने चालता हो.
असे श्रीमुखातील वाक्य ऐकून माधवाचार्य महाराजांस साष्टांग नमस्कार घालून निघाले. ते शिरोळ गावी त्यांचे काही आप्त होते तेथे गेले. त्याच दिवशी त्यांचे घरी दोन कन्यांचा विवाह होता. कनिष्ठ कन्येचा वर वऱ्हाड्यांसह आला व ज्येष्ठ कन्येचा वर काही अडचण आल्यामुळे आला नाही. यजमान मोठ्या विचारात पडले की ज्येष्ठ कन्येचा विवाह झाल्याशिवाय कनिष्ठ कन्येचा विवाह करता येत नाही. कनिष्ठ कन्येचा वर आलेला आहे, आता काय करावे अशा चिंतेत विचार करीत बसले होते. इतक्यात यजमानास असा विचार सुचला की ईश्वर कृपेने माधवाचार्य येथे आलेले आहेत, तर त्यांस आपली ज्येष्ठ कन्या द्यावी. आपला विचार त्यांनी सर्वांस कळविला. माधवाचार्यांसही तो विचार मान्य झाला. मग सुमुहूर्तावर दोन्ही लग्ने लागली. त्यात विशेष इतकेच की माधवाचार्यांजवळ एक पैसुद्धा नसता समर्थ कृपेने अकस्मात स्वरूपवान उपवर कन्या त्यांना मिळाली. नंतर आपल्या नूतन भार्येसह माधवाचार्य अक्कलकोटी येऊन श्रींस उभयता नमस्कार करून उभी राहिली. महाराज म्हणाले, आपल्या घरी जा, कर्जमुक्त होशील आणि पुत्रपौत्रांसह सुखी राहशील. असा श्रींचा आशीर्वाद घेऊन माधवाचार्य पत्नीसह आनंदाने आपल्या गावी गेले. कथा दोनशे वीस. बरजोरजी व नवरोजी पारशी. एक बरजोरजी नावाचे पारशी गृहस्थ मुंबईचे राहणारे असून अक्कलकोटास कामदार होते. एके दिवशी त्यांचे आप्त नवरोजी या नावाचे गृहस्थ मुंबईस होते, ते बरजोजींस भेटण्यास अक्कलकोटी आले. दुसरे दिवशी रात्री दोघेही आपल्या बंगल्याची दारे लावून मंचकावर बसून श्रींच्या लीलेबद्दल गप्पा मारत होते. परंतु त्या गोष्टी नवरोजींस खऱ्या वाटेनात. इतक्यात अकस्मात श्री समर्थ दिगंबर एकदम येऊन दोघांचे मध्ये मंचकावर बसले.
दोघांसही मोठे आश्चर्य वाटले. श्री समर्थांस साष्टांग नमस्कार घालून नवरोजी म्हणाले, स्वामी महाराज, आपण द्वारे बंद असता कसे आलात? असे म्हणून नवरोजी प्रार्थना करू लागले. महाराज, मला कर्ज झाले आहे, ते फिटून पुष्कळ संपत्ती मिळावी अशी श्रीचरणांजवळ विनंती आहे. मग समर्थ म्हणाले, संपत्ती मिळाल्यावर काय देशील? नवरोजी म्हणाले, प्राप्तीचा चौथा हिस्सा देईन. समर्थ म्हणाले, नर्मदेकडे जा. असे सांगून स्वामी महाराज एकाएकी गुप्त झाले. नवरोजींनी चकित होऊन द्वारे तपासून पाहिली. तो बंगल्याची सर्व द्वारे बंद असून कड्या लावलेल्या होत्या. दुसरे दिवशी श्रींचा तपास करिता स्वामी महाराज अक्कलकोटापासून दोन कोसांवर रामपुरास आहेत असे समजले. मग नवरोजींस मोठे आश्चर्य वाटून श्रींच्या दर्शनाकरिता ते रामपुरास गेले. दर्शन घेऊन उभे आहेत तो महाराज म्हणाले, गुजरात देशीचे बोलावणे आले आहे, तेथे तू जा. असे श्रीमुखातील वाक्य ऐकून नवरोजींनी श्रीफळ पुढे ठेवून महाराजांस साष्टांग नमस्कार घातला व ते मुंबईस निघून गेले. मुंबईस पोहोचल्यावर बडोद्याहून श्रीमंत मल्हारराव गायकवाड यांचे बोलावणे आल्याचे समजले. नवरोजी ताबडतोब बडोद्यास जाण्यास निघाले. श्रीमंतांस भेटल्यावर नवरोजींस मोठ्या सन्मानाने पुष्कळ द्रव्य, वस्त्र, अलंकार अर्पण करून सांगितले, अक्कलकोटचे स्वामी महाराज कसेही करून इकडे घेऊन या. दुसरे दिवशी नवरोजी मोठ्या आनंदाने अक्कलकोटास येऊन त्यांनी स्वामी समर्थ महाराजांस साष्टांग नमस्कार घातला. षोडशोपचार पूजा करून ब्राह्मण भोजन घातले व नंतर श्रींची प्रार्थना केली. स्वामी महाराज, आपणास श्रीमंत मल्हारराव गायकवाड यांनी बोलाविले आहे. यावर समर्थ म्हणाले, आम्ही येत नाही, तू जा.
महाराजांचे हे बोलणे ऐकताच नवरोजी मुंबईस परत फिरून गेले व महाराज तिकडे येत नाहीत. पुष्कळ खटपट केली, परंतु व्यर्थ गेली असे बडोद्यास कळविले. नवरोजींस स्वामी समर्थ कृपेने पुष्कळ द्रव्य मिळून ते कर्जमुक्त झाले. कथा दोनशे एकवीस. विठ्ठलरावांस मामलतीची जागा. हैदराबादेस विठ्ठलराव म्हणून मामलेदार होते. त्यांचा माणिकप्रभूंचे ठिकाणी पूर्ण भाव होता. परंतु काही वाईट कृत्यांमुळे त्यांस मामलतीचे कामावरून दूर केले. मोगल सरकार आपणास अटक करणार अशी बातमी कळताच विठ्ठलराव मोठ्या चिंतेत पडले. आता काय करावे असा विचार ते करू लागले. माणिकप्रभूंकडे जावे तर पकड वॉरंट येईल. मग आपण आता अक्कलकोट संस्थानात जाऊन श्री समर्थांसच शरण जावे, म्हणजे आपले निश्चित रक्षण होईल असा विचार करून ते रातोरात श्रींचा शोध करीत अक्कलकोटी आले. सेवेकऱ्यांस जागे करून त्यांना सर्व हकीकत सांगितली व स्वामी महाराजांची प्रार्थना करण्यास सांगितली. इतक्यात समर्थ महाराज एकदम उठून बसले. विठ्ठलराव पुढे हात जोडून उभे राहिले. समर्थांची मुद्रा तप्त दिसू लागली. ते म्हणाले, हा सत्कर्म करावे आणि भोगत तेची रडत परिणामी. काय रे, माजलास काय? दुसऱ्यांच्या बायका द्रव्य तुला पाहिजे काय? आमच्याकडे का आलास? चालता हो येथून. तुझ्या बापाचे नोकर आहोत काय? विठ्ठलरावांनी श्रींस साष्टांग नमस्कार घालून प्रार्थना केली. स्वामी महाराज, माझ्या अपराधांची क्षमा करा. आजपासून मी अशी वाईट कृत्ये करणार नाही. स्वामी महाराज, शरणागताचे रक्षण करा. आपल्या वाचून या जगात माझा कोणीही वाली नाही. असे म्हणून विठ्ठलराव स्वामी समर्थ महाराज यांचे चरणांवर लोळू लागले. दीनपणे क्षमा याचना करू लागले. मग समर्थांस त्यांची कीव आली.
महाराज म्हणाले, जा, तुझे अपराध क्षमा केले आहेत. यापुढे मात्र सावधगिरीने वाग. महाराजांचे हे वाक्य ऐकताच विठ्ठलराव साष्टांग नमस्कार घालून समर्थ नामाचा जय जयकार करीत हैदराबादेस गेले. पुढे विठ्ठलराव दोषमुक्त होऊन त्यांना मामलतीची जागाही मिळाली. अशी श्रींची कृपा विठ्ठलरावांवर झाली. कथा दोनशे बावीस. सावकार भाऊ रसूल. एके दिवशी मुंबईचे सावकार भाऊ रसूल या नावाचे गृहस्थ अक्कलकोटास स्वामी महाराजांचे दर्शनास आले. महाराजांस साष्टांग नमस्कार घालून षोडशोपचार पूजा केली व दुसरे दिवशी ब्राह्मण भोजन घालून श्रींची प्रार्थना केली. स्वामी महाराज, माझ्या व्यापाराची जर भरभराट झाली तर दोनशे रुपये मी श्रींपुढे आणून ठेवीन, असा नवस करून ते मुंबईस निघून गेले. पुढे समर्थ कृपेने त्यांची भरभराट होऊन पुष्कळ पैसाही त्यांना मिळाला. पुत्र संतानही झाले. मात्र श्रींचा नवस केल्याची आठवण त्यांना राहिली नाही. ते विसरले. असे जाणून श्री एकदा तीन वर्षाचे बालरूप धारण करून मुंबईस सावकाराचे घरी गेले आणि जिकडे तिकडे रांगू लागले. सावकार भोजनास बसले होते. त्या लहान बाळास पाहून ते म्हणाले, हे कोणाचे लेकरू? इतक्यात श्रींनी बालरूप सोडून यतिरूप धारण केले व ते आसनावर बसून म्हणाले, अरे मादरचोदा, आमचे दोनशे रुपये देतोस की नाही? कसा विसरलास रे? असे बोलून स्वामी महाराज एकाएकी गुप्त झाले. मग सावकारास मोठे आश्चर्य वाटले. मग त्याने कुटुंबासह अक्कलकोटी जाऊन श्रींस साष्टांग नमस्कार घातला व तो आपल्या अपराधांची क्षमा मागू लागला. स्वामी महाराज, मी मदांध होऊन नवसाची आठवण विसरलो. असे असूनही आपण मला दर्शन देऊन पुनीत केले. असे म्हणून त्याने दोनशे रुपये श्रींपुढे ठेवले.
मग स्वामी समर्थ महाराज म्हणाले, काय रे, भोजन करा असे सुद्धा म्हटले नाहीस. मग अतिथी अभ्यागतास एक घासाचा सुद्धा थारा मिळणार नाही असे वाटते. महाराजांचे हे वाक्य ऐकून सावकार वरमला, क्षमा याचना करू लागला. तो म्हणाला, स्वामी महाराज, आजपासून आलेल्या अतिथीस अन्न पाणी मी देत जाईल. दुसरे दिवशी ब्राह्मण भोजन घालून श्रींची आज्ञा घेऊन तो सावकार आपल्या कुटुंबासह मुंबईस परत गेला. आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.